कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने मंगळवार दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता नाशिक शहर पोलीस आयुक्तालय व सायबर पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस खात्यातील विविध प्रकारचे काम व विभाग यामधील कामाची माहिती तसेच पोलीस आणि नागरिक यामध्ये सुसंवाद कसा करता येईल यामध्ये मधला दुवा म्हणून काम करण्यासाठी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन सर्व नाशिकमधील विविध विभागांचे पदाधिकारी, महिला व पुरुष यांची टीम नाशिक शहर पोलीस आयुक्तालय येथे जाऊन अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी अतुल डहाके यांनी खूप छान माहिती आपल्या टीमला दिली. तसेच सायबर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील सरांनी सुद्धा माहिती दिली. गुन्हा दाखल करण्याच्या अगोदर ऑनलाईन तक्रार दाखल करणं गरजेचं आदी बाबी सांगितल्या. आज अनोख्या उपक्रमानं उपस्थित सर्व पदाधिकारी यांना मोलाची माहिती मिळाली आहे. यासाठी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन राष्ट्रीय महिला संघटक मंत्री व डायरेक्टर आरतीताई आहिरे यांनी पुढाकार घेतला. यामध्ये सहभागी झालेले पदाधिकारी सुनील परदेशी, राजेंद्र आहेर, आरती आहिरे, श्रद्धा दुसाने, संगीता हिंगमिरे, रुपाली तांबारे, उमा परदेशी, भाग्यश्री खुरपडे, वर्षा राजपूत, ॲडव्होकेट कामिनी भानुवंशे, सोनी सोनसळे, सौप्रिया भारते, प्रीती म्हसदे, सविता कुलकर्णी, अलकनंदा जोशी, मोनाली करपे, ॲडव्होकेट निलोत्तमा बोरोले, सखी बत्तासे, स्पर्श बत्तासे, पूनम मालुसरे, राजेंद्रसिंह पवार, राजेंद्र जडे, नारायण दुधारे, अंबादास जोशी, शेखर ढेपे, राज रजनीश सोनार, अस्लम शेख, चंद्रकांत महाले, उमेश नारद, हिरालाल चोथे व सौ लोथे, मनीष मुथा सरांनी फोटो व व्हिडिओ काढला. मनापासून धन्यवाद. तसेच कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन उपस्थित सर्व पदाधिकारी यांचे मनापासून धन्यवाद. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रतिनिधी मनीष मुथा, नाशिक.